आज आपण घरच्या घरी पाणीपुरीचं पाणी आणि रगडा कसा बनवायचा तो बघूया. इथे आपण कुकरमध्ये पाणी टाकून बटाटे आणि वाटाणे शिजायला टाकू. मी वाटाण्यांमध्ये चणेही टाकलेले आहेत, ऑप्शनल आहे, टाकायचे तर टाकू शकता. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला. इथे मी चिंचा भिजवल्या होत्या, त्याच्यात आपण गूळ टाकून थोडं मिक्स करून घेऊया. तिखट पाणी बनवण्यासाठी काळं मीठ, सफेद मीठ, जिरा पावडर, तीन हिरवी मिरची, पुदिना, दहा पंधरा काळी मिरी, दोन तीन लवंगा आणि कोथिंबीर. घेतलेलं सगळं साहित्य मिक्सरमध्ये टाकून आपण बारीक करून घेऊया. आता इथे आपले सगळं साहित्य वाटून झालेलं आहे, ते आता आपण गाळणीनं गाळून घेऊया. त्यात मी पाणीपुरी मसाला आणि आमचूर पावडर टाकत आहे. छान असं मिक्स करू. हे आपलं तिखट पाणी तयार आहे. आपण चिंच गुळाचे पाणीही गाळून घेऊया. इथे आपले आंबट गोड आणि तिखट दोन्हीही पाणी तयार आहे. रगड्यासाठी बटाटे आणि वाटाणे तेही तयार झालेले आहे. आता रगड्यासाठी लागणारे मसाले हळद, कांदा, कोथिंबीर, धना पावडर, जिरा पावडर, सफेद काळं मीठ, लाल मिरची, आमचूर, गरम मसाला. आता बटाटे आणि वाटाणे मॅश करून घेतलेले सगळे मसाले मिक्स करून घेऊ. त्यात थोडं तिखट पाणी मी मिक्स करते. इथे पाणीपुरीचा रगडा आणि आंबट गोड पाणी दोन्हीही तयार आहे. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी ट्राय करायला विसरू नका आणि पाणीपुरी कशी झाली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.